नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आज अंबड शहरात माननीय मुख्याधिकारी मनोज उकिर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हर घर तिरंगा लहराना है रॅली आयोजित करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून पूर्ण अंबड शहरात ही रॅली घोषणाबाजी करत काढण्यात आली. या रॅलीचा समारोप नगर परिषद अंबड येथे होईल. या रॅलीच्या माध्यमातून नागरिकांना संदेश. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाली असून 78वा भारताचा अमृत महोत्सव चालू असल्या कारणामुळे मागील 2 वर्षापासून हर घर तिरंगा लहराना है, घरोघरी जनजागृती व्हावी म्हणून ही रॅली काढण्यात आली. यावेळी अंबड नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. बघूयात पुढील प्रमाणे. आपण या नगर परिषदेच्या माध्यमातून घर घर तिरंगा लहराना आहे या संदर्भात आपण काय सांगू शकता?
नगर परिषद अंबडच्या वतीने आज हर घर तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली आहे. ही रॅली शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते जालना बीड रोड, महावीर चौक, नात्रेकर चौक व नगरपालिका अशा या पद्धतीने पूर्ण रॅली येणार आहे.
या रॅलीच्या माध्यमातून काही संदेश?
स्वतंत्र भारत, भारत स्वतंत्र होऊन अमृत महोत्सव, भारताचा अमृत महोत्सव चालू असल्या कारणाने मागील 2 वर्षापासून अमृत महोत्सव साजरा करत असल्यामुळे हर घर तिरंगाची घरोघरी जनजागृती व्हावी या कारणामुळे ही रॅली काढण्यात आली.
आपला परिचय?
संजीव मैन, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, नगर परिषद.
घर घर तिरंगा, घर घर तिरंगा, घर घर तिरंगा, वंदे वंदे वंदे. भारत माता की जय, भारत माता की जय. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे. घर घर तिरंगा, घर घर तिरंगा, घर घर.